आज तुझ्या आवडीची गोड अशी खीर बनवते.
चालेल. म्हणजे जेवण झालं आमचं, नऊ साडेनऊला जेवण झालं.
हा.
मला तर दहा वाजता खीर पाहिजे असेल, म्हणजे खावीशी वाटली. रात्रीचं कसं आपण जेवण झाल्यावर काहीतरी स्वीट खातो. बाबे माझी जेवण बनवण्यात हुशारच आहे, एक नंबर जेवण बनवते. पटत नसेल तर दाजींना विचारा कोल्हापुरात जाऊन.
<laughs>
आणि परवाच म्हणजे माझ्या व्हिडिओला कमेंट होती की अभि तू भरपूर दिवसांनी दिसतोस, भरपूर दिवस.
होय, खीर मस्त अशी तयार झाली आहे. दादा ये.
छान झाले खीर. बाबे चल आवर लवकर, राखी बांध.
हा आले आले.
काय दाजी तुमची बायको किती वेळ आवरते आहे. बाबे मग आज तुला ओवाळणी काय देव?
तुला आवडेल ते दे.
मग आज मला तू खायला काय बनवणार आहेस?
आज तुझ्या आवडीची गोड अशी खीर बनवते.
चालेल.
तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडून रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी दादाच्या आवडीची शेवईची खीर बनवणार आहे. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. दादाला माझ्या हातची शेवयाची खीर खूप आवडते, ती मी आज त्यासाठी बनवते आहे. त्यासाठी ना इथे मी अशा शेवया घेतल्या आहेत आणि शेवया मी सुरुवातीला भाजून घेते आहे. तवा ठेवलाय, तव्यात आपल्याला तूप टाकायचंय. गॅस कमी करून चांगल्या आपल्याला शेवया आहेत ना भाजून घ्यायच्या आहेत. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मस्त अशा परतवत राहायच्या, म्हणजे करपणार नाहीत. मस्त अशा मी या भाजून घेते.
बाबे काय झाली काय खीर?
नाही आता शेवया भाजते, थांब होईल दहा मिनिटात होईल.
तेव्हा अगदी बाबे म्हणजे घरी असताना ना, म्हणजे जेवण झालं आमचं नऊ साडेनऊला जेवण झालं, मला तर दहा वाजता खीर पाहिजे असेल म्हणजे खावीशी वाटली.
हा.
रात्रीचं कसं आपण जेवण झाल्यावर काहीतरी स्वीट खातो, गोड काहीतरी खातो, चॉकलेट वगैरे खातो.
होय.
दहा वाजता जर मला जर खीर खावीशी वाटली, बाबेला तेव्हा सांगायचो मला जर खीर बनवून दे शेवयाची, लगेच बाबे बनवून द्यायची.
होय.
आणि इकडे आलो पण म्हणजे कोल्हापुरात आलो की पण सांगतो आठवणी, लगेच बनवून देते बाबे. इतकी मस्त होती ना खीर, मला पण आवडते, दाजींना पण खूप आवडते खीर.
होय, आता ह्यांना पण खूप आवडते ही खीर.
जास्त वेळ लागत नाही, लगेच तयार होते आणि खायला पण एक नंबर.
होय. कधी कधी तेव्हा ना दादा जेवायचं पण नाही, म्हणजे भूक नसायची, असं गोड हवं असायचं, म्हणून मी तेव्हाही त्याला खीर बनवून द्यायची.
होय, बाबे माझी जेवण बनवण्यात हुशारच आहे, एक नंबर जेवण बनवते. पटत नसेल तर दाजींना विचारा कोल्हापुरात जाऊन.
<laughs> शेवया इथे मी मस्त अशा भाजून घेतल्या आहेत. ह्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण दुधाला ना उकळ काढून घेऊया.
काय तुम्ही बघताय ना आमचे नवीन व्हिडिओ, कसे वाटले तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून सांगा आम्हाला.
होय, वेगवेगळे व्हिडिओ आहेत भज्यांचे देखील दादांना हल्ली नवीनच बनवून दाखवलेले प्रकार, ते अजून तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघा. आणि गणपतीला पण ना मी, आई, दादा आम्ही भरपूर वेगवेगळे पदार्थ तुम्हाला बनवून दाखवणार आहोत.
होय, आता दुधाला उकळी आली आहे बघा.
गॅस आपल्याला कमी करायचा आहे.
होय बाबे, तुला मी बदाम आणि काजू कापून देऊ काय?
हा, ते कापून दे, म्हणजे पटकन होईल ना. दादाला पण भूक लागली आहे.
होय
दुधाला उकळी आली आहे, ह्याच्यात शेवया टाकायच्या. दादा पातळ आणि जरा बारीक काप, म्हणजे खायला कसे चांगल्या वाटतात मग.
होय.
आता या शेवया ना दुधात चांगल्या असं आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत.
आता गणपती येणार आहे, तुम्हाला कसे भरपूरसे व्हिडिओ बघायला भेटतील, तुम्ही ते आवर्जून बघा.
होय.
आणि परवाच म्हणजे माझ्या व्हिडिओला कमेंट होती की अभि तू भरपूर दिवसांनी दिसतोस, भरपूर दिवसांनी आलास, भरपूर दिवसांनी तुझा व्हिडिओ पडला.
होय.
पण असं नाही आहे, माझे व्हिडिओ हे चालूच असतात, फक्त तुम्हाला ती नोटिफिकेशन जात नसेल.
होय. होय, काय काय जणांना ते नोटिफिकेशन जात नाही, त्यामुळे त्यांना वाटते आईचे व्हिडिओ म्हणा किंवा दादाचे व्हिडिओ खूप दिवसांनी खूप महिन्यांनी आई आणि दादा त्यांना दिसत आहेत, पण असं नाही आहे. आई आई आणि दादाचे व्हिडिओ सध्या आम्ही रेग्युलर टाकतो. एक दिवस आड आपल्या रेसिपीचे व्हिडिओ पडतातच आहेत. तुमचं नोटिफिकेशन जर ऑन नसेल ना तर नोटिफिकेशन तुम्ही ऑन करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचे व्हिडिओ आल्यावरती ना मोबाईलवरती पडल्यावरती तुम्हाला पहिलं नोटिफिकेशन येईल.
होय.
आणि काही वेळेला काय होतं, नोटिफिकेशन ऑन पण करतात आणि ऑन करून देखील नोटिफिकेशन येत नाही आपल्या मोबाईलवरती रेसिपीचं. तर काय करायचं माहिती आहे, नोटिफिकेशन पुन्हा बंद करायचं, पुन्हा ऑन करायचं आणि बेल आयकॉनवर पुन्हा क्लिक करायचं, म्हणजे इथून पुढे रेग्युलर तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन येईल.
यूट्यूबच्या नवीन अपडेट्समुळे ना हा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे काही वेळेला नोटिफिकेशन जातं मोबाईलवरती, काही वेळेला जात नाही. पण तुम्ही आमचे हे व्हिडिओ रेग्युलर पाहत राहा.
बाबे हे घे.
झाले?
बदामाने झालंय का आपण?
जरा ही शेव अजून थोडी शिजू दे. शेव बघा कशी मस्त शिजली आहे. अशा आपल्याला शेवया शिजवून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला ह्याच्यात साखर टाकायची आहे. तुम्हाला खीर किती गोड कमी जास्त हवी त्या अंदाजाने साखर टाकायची. वेलचीची पूड, सर्व साखर खीरीत चांगली अशी आपल्याला विरघळून घ्यायची आहे. खीर इथे तयार झालेली आहे. शेवटला काजू आणि बदाम टाकायचे. खीर मस्त अशी तयार झाली आहे. दादा ये.
छान झाले खीर. दाजींच्या भाषेत टॉपचा विषय. तुम्ही पण या खायला. गरमागरम शेवयाची खीर.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you. येणारे सगळे व्हिडिओ पाहत राहा.
होय.